तुम्हाला सगळ्याला माझ्याकून, माझ्या कुटुंबाकून दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का नाही कोणा कोणाचा दसरा झाला सांगा. माझ्या चालवल्या बघा भाकरी, भाकरी करायला चालू आहे बघा. दोन चार किती भाकरी करून रात्रीची हाय एक दोन पोळी आपली तेवढीच, मग चार तरी भाकरी करावं लागते त्या घरात सांगा बरं. म्हणलं घ्यावं करून आता, नाही टेन्शन नाही. होय वा, तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून.
<coughs> माझी मी आजारी पडली, मला कणकेली आले.
काय तुमचं सणासुदीचं कसं नीटनेटकं बोलणं नाही हा?
काय काय घसाच खवखवतोय. आता आणल्या स्टेप्साच्या गोळ्या, एक खाल्ली आता अजून खायची.
होय वा, होय. दसऱ्याला काहीतरी घ्या म्हणा.
चला घेऊया.
काय घेता?
काय घ्यायचं आता सांग.
सोनं काय?
शंभर टक्के आज घेतो चल.
किती खटाड भरता वा.
दसऱ्याच्या मुहूर्तावर नेकलेसच करतो तुला चल.
नकलीच करायला पैसे आहेत का?
शंभर टक्के करणार आज तुला. आज तुला घेऊन येणार म्हणजे येणार. चला दसऱ्याच्या मुहूर्तावर तुला नेकलेस करणार.
अगं बाया, अगं बाया,
बापाला माहीत आहे की एक तोळ्याचा नेकलेस तुला आज करणार.
किती आहेत करायला?
बापू तयार करायचा का नेकलेस? एक तोळ्याचा सोनं करायचं त्याला आज दसरा आहे माहिती आहे का? तुझं काय करायचं? कानातलं करायचं मग हा
काय करा म्हणते? गाड्या म्हणते काय? गाडी म्हणते. कुणी कुणी वाहनं पुजली, कुणी कुणी गाड्या धुतल्या सांगा. ओय तुम्ही घ्या पेंढर गाडी धुवून आपली, त्यांचीच आहे मला, पण धुवायला आपली एक तेवढी तरी
बापू होतोय. बापू गाडी तेवढी स्पीड धुये.
हिंडवतोय आपण, फिरतोय म्हणल्या त्या गाडी, बरोबर आहे.
तुम्हाला पुसू लागणार का नाही? बापू धुऊ लागते. बापू माझा चांगला आहे.
मी घरातून बसेल.
हो हो.
गाडी धुवून घ्या सणासुदीची, हार आणा एखादा घाला गाडीला. दसऱ्याला एवढंच असतंय सांगा बरं, असतंय का नाही? कुणी कुणी पोळ्या केल्या सांगा. दसऱ्याला मेन म्हणजे पोळ्या असते त्या. आमच्याकडे शिरंगण असतंय म्हणते ती, पण ते आता नाही, रात्री असतंय. त्यामुळं पोळ्या काय काल केल्या, मग आज काय पोळ्या नाही त्या केल्या बरं.
काय केलं नाही पोळ्या करायला काय आता म्हणजे काल तर घट उसवलाय, कशा पोळ्या करायच्या सारख्या खा वाटत नाही गोळमाट व भाकरी कालवण जरा खाऊ वाटतं. तर नऊ दिवसाचा उपवास उठला म्हणाय बायकांचा सगळ्या एक नंबर. आता बायांनो खावा भाकरी कालवण. तर तोंड आंबलेलं बायकासनी काय वाटतं, भाकरी चमचमी चटणी मिरचू असलं खावा वाटतं, ते गोळमाट खावा वाटत नाही. मी एक दीड दोन दिवस झाला उपवास पण माझ्या तोंड आंबले, कवा भाकरी कालवण खायला झालं. रात्री तर अर्धी सकट पोळी खाल्ली नाही. दवाखान्यात जाताय का हो?
जावं लागते आज.
ट्रप्सलायच्या गोळ्या घेऊन आलाय.
ट्रेपसाईड आणली ती.
अर्ध लय तोडतोय काय?
मग काय सुजलंय सगळं. लोक मस्त जाम झालं.
झेंडूबाम लावा थोडासा तर कुठे लावा, म्हणजे ताप निवते.
बापूला झेंडू झेंडू तर लावत झाला मला. डोकं चोळत जा.
असा करतो बापून्या. बरा आहे का?
त्याला भुका लागली आता.
जेवायचं जेवायचं ते भाकरी फुगायला लावलेली आहे आपली,
अहे भाकरी चांगली फुगली, चपातीसारखीच फुगली.
तरी पीठ पण फुगली.
आता गॅस संपत आला असेल.
होय, गॅसला अजून हजार दीड हजार ठेवावं लागते. गॅसवर स्वयंपाक म्हणजे गॅस संपतच. तरी मटण अंडी नाही ती मग ती जरा हे या टिकलाय. मटण अंडी असले की मग लगेच हे होते. तुम्ही आजारी म्हणजे तुम्ही काय लय भाकर खात नाही आता. बघा एक नंबर का.
इरी चालली पीठ जरा दळवत चपात्या चपात्या भाकरीला केल्यामुळं पीठच इरी जात.
बारीक दळ नाही.
बारीक दळ पण आता लय दिवस झालं दळून आणून.
आज आज ऊन पडले इकडे, पाऊस उघडला आता.
हम्म पाऊस उघडला.
गेला पाऊस आता.
आता पडणार आहे का नाही?
आता कशाच पाऊस येतोय?
नाही.
कुठं तर अवकाळी पाऊस आता. आता पाऊस संपला.
अवकाळी पाऊस होय. मग असं आता पावसाळा उघडलाच तो हाय का नाही? तुमच्याकडे पाऊस पडतोय का उघडलाय पाऊस सांगा. आमच्याकडे उघडलाय बरं का, पूर्णपणे ऊन पडलंय आता चांगलं खमंग जार ऊन पडलंय बघा. मग चालू आपलं करून घ्यायच्या भाकरी. कालवण कालवण आमटी आहे थोडी, दूध आहे खात्यात. आजार असल्यामुळे तिखट मिकाट खायची सवय नाही, दूध खायचं थोडंसं मला. आमटी आहे थोडी खात्यात. माझ्या मोठ्याच भाकरी असतात, तुमच्या केवढ्या असतात त्या सांगा. बारक्या कुठं करत बसायचं त्याला. मोठ्या केल्या म्हणजे एका भाकरी उठली पाहिजे ती माणसं. नाही दहा भाकरी खाल्ल्या बाया, सात भाकरी खाल्ल्या की भाकरी मोकळत बसायला. बरोबर.